नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. नाशिकच्या गंगापूर रोड येथील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमामध्ये नुकतेच संचालक मंडळांच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्यासह उपाध्यक्षा सुमन शिवाजी जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या उपाध्यक्षा सुमन शिवाजी जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी जाधव यांच्या हस्ते या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. नाशिकमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्यासोबतच ज्येष्ठांना गंगापूर येथील प्रकल्पामध्ये राहण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीने तयार केलेली घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याशिवाय चोवीस तास वैद्यकीय व्यवस्था तसेच ज्येष्ठ नागरिकांना दिवसभर रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं स्वतःसाठी वेळ काढता यावा आणि निरोगी वातावरणामध्ये राहता यावं अशी छान व्यवस्था शिवसुमन आनंदाश्रमामध्ये केलेली आहे. निसर्गरम्य परिसरामध्ये एक एकर असा भव्य दिव्य परिसर, आधुनिक सोयींयुक्त राहण्यासाठीची घरं, सात्विक भोजन, विरंगुळ्यासाठी वेगवेगळी साधनं, याशिवाय सिनेमा थिएटरची सुद्धा इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संस्थेचे अध्यक्ष म्हणून विजयकुमार कृष्णा इंगळे हे जबाबदारी पाहता आहेत. संस्थेच्या सचिव मालती इंगळे, उपाध्यक्षा सुमन शिवाजी जाधव, संस्थेच्या वैद्यकीय संचालक डॉक्टर उज्ज्वला मोहन निकम, इतर संचालकांमध्ये सुषमा गायकवाड, सुषमा गायकवाडांसोबतच या ठिकाणी देव सोनवणे, डॉक्टर सोनाली पाटील, अर्चना पाटील तसेच उपक्रमशील शिक्षक दत्तात्रय वाणी हे संचालक म्हणून काम बघत आहेत. संस्थेने अल्पावधीतच शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आधार म्हणून आधुनिक प्रकारची घरं उभी करतानाच ज्येष्ठांसाठीच्या वेगवेगळ्या सोयी सवलती या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपणही एकदा नक्कीच ह्या उप उपक्रमांच्या निमित्ताने शिवसुमन आनंदाश्रमाला भेट द्यावी आणि आपल्याही भागामध्ये जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील, ज्यांना केअरटेकर, नर्सेस किंवा डॉक्टरची उपलब्धता होत नाही, अशा लोकांसाठी कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था शिवसुमन आनंदाश्रमच्या गंगापूर रोड येथील प्रकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी जर कोणाला संपर्क करायचा असेल तर चार वेळा आठ चौऱ्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी या संपर्क क्रमांकावर आपण इथल्या व्यवस्थापनाशी संपर्क साधू शकतात. धन्यवाद.